तर हर हर महादेव भावांनो, स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर आपले 2-4 दिवस ब्लॉग वगैरे आले नाही आहे, कारण मी मामाच्या गावाला होतो आणि तिकडे काय ते ब्लॉग वगैरे बनेल नाही माहीत, त्याच्यामुळं आपले आता दररोज डेली ब्लॉग येणार आहेत. आणि आपण आपल्या शेतात आहे सध्या. हे बघा, आपली पाण्यानं तूर होऊन गेली ती. आणि इथं आपल्याला आता काय करायचं आहे, हे 3 एकर आहे ना, इथं ऊस लावून टाकायचं आहे आपल्याला सगळं. आता इथं ऊस लावून टाकायचा आहे. तर तुम्ही मला सांगा की कोणचा ऊस वगैरे लावू, ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. 262 लावू का 86 लावू का कोणचा लावू, त्याच्यामुळे तुम्ही मला सांगा. आणि आपलं हे बघा, तुरीचं तर असं प्रकार चाललं आहे. आता इथं सगळ्याच ऊस लावून टाकायचा आहे, कारण दुसरं काही डबल पाणी आलं का ऊस वगैरे हे राहतं बरं. आणि डबल तुरीचं कसं दुसरं पीक वगैरे केलं का ते लई हे होतं, म्हणजे पाण्याने असं नास होतं फार. ऊसाला काही नाही होतं, ऊसाला तसं ते पलीकडला आपला ऊस आहे, त्या ऊसाला इतकं काही नाही झालं, पण ते ऊसाला इतकं काही नाही होत, पण दुसरं काही पीक असलं का त्याला लई हे नुकसान होतं आहे. आणि आपण आता आपल्या नदीला आहे. आणि यंदा तुम्हाला सांगतो, गेल्या वर्षी आपल्या गंगा गोदावरी नदीला काहीच पाणी नव्हतं, आणि यंदा आता पूर आल्यामुळे आपली गंगा पार टच भरली आहे. गेल्या वर्षी उन्हाळ्यात काहीच पाणी नव्हतं आणि यंदा आता बरंच आहे, लय पाणी नाही. यंदा असं वाटतं की उन्हाळ्यापर्यंत लईच पाणी राहील. बघा, गेल्या वर्षी लई झालं होतं, गेल्या वर्षी लय बेकार झालं होतं. हे बघा, पाणीचं पाणी नुसतं. आणि इथं हा लय बेकार झालं होतं, ते रस्ता ते करून घेतलाय आपण, JCB रस्ता वगैरे करून घेतलाय सगळा आता क्लिअरमध्ये. कॅमेरा पुसतो, चला जातो आता. मला आपल्या कापसाच्या कपाशी शेतात पण जायचं आहे, कारण चक्कर वगैरे मारली नाही तिकडे, कसे ते बघायला जायचं आहे. चला बाय.